अखिल म्हसोबा उत्सव मंडई ट्रस्टच्या वतीनं मंडईतील बुरुडाळीत आयोजित म्हसोबा उत्सवात दीप अमावस्येनिमित्त 1100 दिव्यांचा दीपोत्सव साजरा करण्यात आला. फिरत्या रंगबिरंगी दिव्यांची व फुलांची आकर्षक आरास या निमित्तानं मंदिराला करण्यात आली होती. तसेच 1100 दिवे यावेळी प्रज्वलित करण्यात आले. परमपूज्य कालीपुत्र कालीचरण महाराज यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी अंकुश काकडे, बाळासाहेब दाभेकर, विश्राम देव, ट्रस्टचे विश्वस्त अध्यक्ष राहुल सूर्यवंशी, विश्वस्त उपाध्यक्ष निवृत्ती जाधव यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. वेंकीज उद्योग समूहाचे संचालक बालाजी राव आणि माणिकचंद उद्योग समूहाचे चेअरमन प्रकाश धारीवाल यांचं उत्सवाला विशेष मार्गदर्शन लाभलं. कालीचरण महाराज यांचं पाद्यपूजन करून ट्रस्टतर्फे सन्मानचिन्ह व महावस्त्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. रंगबिरंगी फिरत्या दिव्यांचं मनोहारी दृश्य मोबाईलमध्ये कैद करण्याकरिता देखील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. उत्सवात अन्नदान सेवा, भजनी मंडळाचे कार्यक्रम, ढोल ताशा वादन देखील सुरू होतं. अबोली सुपेकर यांनी सूत्रसंचालन केलं. पुणे प्रतिनिधी, मराठी S News.